नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजार भाव. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. बाजार समिती मंचर या ठिकाणी आवक 10,731 क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर 1000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 1300 रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 1600 रुपये क्विंटल. त्यानंतर बाजार समिती जुन्नर नारायणगाव या ठिकाणी आवक 30 क्विंटल, कमीत कमी 300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 1000 रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 1500 रुपये क्विंटल. बघूया पुढील बाजार समिती पुणे या ठिकाणी आवक 17,861 क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर 500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 1000 रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 1500 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी पुणे जिल्ह्यातील.